शंकरलिंग बणगार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात. गुरुवार पेठेतील श्री शंकरलिंग बणगार समाज ट्रस्ट व शंकरलिंग बणगार युवक संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही रविवार दिनांक सोळा जून रोजी सायंकाळी सहा वाजता शंकरलिंग धार्मिक भवन येथे मान्यवरांच्या उपस्थितीत दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व समाजातील विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ सोहळा तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमास निवृत्त एम ई सी बी अधिकारी राजशेखर रेवणसिद्धप्पा धनशेट्टी, प्रगतशील शेतकरी शंकर सिद्धारामप्पा केशट्टी, उद्योजक मल्लिकार्जुन माडिवळप्पा गिडवीर, शंकरलिंग बणगार समाजाचे चेअरमन तथा अध्यक्ष अण्णाराव धनशेट्टी, शंकरलिंग युवक संघटनेचे अध्यक्ष सोमशेखर गोकावी यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ट्रस्टच्या वतीने मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. तसेच समाजातील गरीब व गरजू पाचवी ते पदव्युत्तर विद्यार्थ्यांना वही, स्कूल बॅग व फोल्डर फाईल मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. दहावीमध्ये प्रथम क्रमांक श्रुतिका विशाल थळंगे पंच्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक नचिकेत उमेश बाबानगरे चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, तृतीय क्रमांक अंजली विनोद कुर्ले ब्याण्णव टक्के. बारावीमध्ये प्रथम क्रमांक साक्षी संतोष भाईकट्टी चौऱ्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक आर्यन चंद्रशेखर निंबाळकर नीट परीक्षेत सातशे वीसपैकी सहाशे पासष्ट, बारावी बोर्ड परीक्षेत ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के, द्वितीय क्रमांक अस्मिता आनंद कुर्ले सत्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के यांनी पटकाविले आहे. विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवून यश संपादित केलेल्या मान्यवरांना चिरंजीव अमित शंकर केंदुळे, डॉक्टर शशिकांत गंजाळे सर, कुमारी प्रणाली बिज्जरगी, डॉक्टर दिशा बागलकोटी, डॉक्टर रचना गोकावी तसेच तसेच संतोष नवले सर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश किणगी, ट्रस्टी विद्याधर शाबादी, अरविंद आळगुंडगी, वीरशैव लिंगायत वार्ताचे संपादक रोहित इटगी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना यावेळी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमास शंकरलिंग देवस्थान पंच कमिटीचे ट्रस्टी, सर्व समाजबांधव भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मल्लीनाथ घुळी, उमेश धनशेट्टी, अनिल कुर्ले, धनराज शाबादी, मल्लीनाथ शाबादी, धानेश विजापुरे, शंकर शाबादे, राजकुमार धनशेट्टी, वीरशैव लिंगायत वार्ताचे संपादक रोहित इटगी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय धनशेट्टी सर, आभार संघटनेचे उपाध्यक्ष बसवराज शिंपी यांनी केले. कार्यक्रमासाठी समाजातील सर्व महिला भगिनी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित.